नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीनं व सोलापूर शहर व जिल्हा बेसबॉल असोसिएशन यांच्या सहकार्याने शालेय जिल्हास्तरीय बेसबॉल स्पर्धेचे उद्घाटन श्री मल्लिकार्जुन हायस्कूलचे संचालक श्री धरेप्पा हत्तुरे यांच्या शुभहस्ते व प्रशालेचे मुख्याध्यापक श्री बैजनाथ हत्तुरे यांच्या अध्यक्षतेखाली व क्रीडा अधिकारी सुनील धारूरकर व जिल्हा सचिव प्राध्यापक संतोष खेंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या स्पर्धेमध्ये चौदा वर्षे, सतरा वर्षे, एकोणीस वर्षे मुलांच्या वयोगटामध्ये एकूण एकोणीस संघांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेसाठी पंच म्हणून पंचप्रमुख सीताराम भांड, सागर जगझाप, महादेव वाघमारे, उमेश वाघमारे, समर्थ आहेरवाडी, अनिकेत कांबळे, अनिकेत घोडके, रोहित कांबळे हे काम पाहत आहेत. या स्पर्धेचे सूत्रसंचालन जिल्हा सचिव प्राध्यापक संतोष खेंडे, प्रास्ताविक पर्यवेक्षक रमेश दिंडोरे व आभार गंगाराम घोडके यांनी मानले.